मुंबई गोवा महामार्गावर इर्टिका कारनं ओरोस वर्धे रोड येथील मोपेडला धडक दिली. यात मोपेडच्या मागे बसलेल्या शमिका शशांक पवार या जागीच ठार झाल्या, तर मोपेड चालक शशांक पवार, त्यांचं 4 महिन्यांचं बाळ पवित्रा आणि 3.5 वर्षांचा प्रभास हा सुदैवानं बचावलाय. येणाऱ्या काळात शक्तीपीठ महामार्ग हा तिलारीच्या दिशेनं गेल्यास त्याचा फायदा नक्कीच पर्यटनाला होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर हा महामार्ग मळगावसह तिलारीकडे विभागून नेता येऊ शकतो का, या दृष्टीनं आमचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली. आमदार दीपक केसरकर यांनी तिलारी धरण परिसरात दौरा केला. या परिसराचा विकास मलेशियाच्या धर्तीवर केल्यास फायदा होईल असा विश्वासही व्यक्त केलाय. माणगावात बंदूक बाळगल्याप्रकरणी अटक केलेल्यांना कुडाळ कोर्टामध्ये सादर करण्यात आलं. संबंधित आरोपी यांना न्यायालयानं जरी न्यायालयीन कोठडी दिली असली तरी पोलिसांना आवश्यकता पडल्यास पुन्हा अटकेचे अधिकार राखून ठेवले. अलीकडेच युतीतल्या वादावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे तक्रार केली. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता त्यांनी सबुरीनं घेण्याचा सल्ला दिला. कणकवलीतून जाणाऱ्या उड्डाणपुलाखालील अतिक्रमणाबाबत कोकणसाद लाईव्हनं लक्ष वेधलं होतं. यानंतर प्रशासनानं कारवाईचा बडगा उचलला, पण ते अतिक्रमण जैसे तेच असल्याचं निदर्शनास आलं. रेड सॉइल स्टोरीचे शिरीष गवस यांच्या निधनानंतर आमदार दीपक केसरकर यांनी गवस कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. गवस कुटुंबियांना केसरकर यांनी धीर दिला. आपल्या विविध मागण्या प्रलंबित राहिल्यानं मालवण सरपंच सेवा संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन केलं. महिन्याभरात प्रश्न सुटतील असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं दुसऱ्या श्रावणी सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कणकवलीतील परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थान लगत असलेल्या बालगोपाळ हनुमान मंदिरातील फंडपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली. फंडपेटीची कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी आतील रोकड लंपास केली आहे. भाजप एक राखी लाडक्या देवाभाऊसाठी अभियान राबवणार आहे. या अंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सिंधुदुर्गातून 1 लाख राख्या पाठवण्यात येणार आहे. देवगड तालुक्यातील पुरळ कोंडाबा येथील बंद घर फोडत 8 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. सुरेश आत्माराम जाधव यांचं हे बंद घर अज्ञात चोरट्यांना फोडून घरातील रोख रकमेसह सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ केलाय. मुंबई गोवा महामार्गाच्या अत्यंत दयनीय अवस्थेविरोधात ठाकरे शिवसेना 13 ऑगस्टला कुडाळ तालुक्यातील हुमरमळा इथं चक्काजाम आंदोलन करणार आहे. नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत करण्याच्या मागणीवरून कोल्हापूरकर संतप्त झाले असताना आता सावंतवाडीतही सह्यांची मोहीम राबवली जाणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सोहम पेडणेकर यांनी सांगितलंय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात बसवण्यात आलेल्या डायलिसिस मशीनचं लोकार्पण सोमवारी आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. दोडामार्ग वेंगुर्ल्याला देखील या मशीन मिळणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
कणकवली महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र पदवी शाखेचा विद्यार्थी अर्चित गुणाजी तांबे IIT Hyderabad येथील MSc रसायनशास्त्र या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. याबद्दल त्याचा महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. परवाना रद्द करण्याच्या मुद्द्यावरून शिवसेना नेते रामदास कदम यांनी आमदार अनिल परब यांना प्रत्युत्तर दिलंय. सावली बारच्या बाबतीत अनिल परब बदनामी करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच अनिल परब यांचा उल्लेख अर्धवट असा केलाय. मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण शहरात सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामासाठी एका पिलरवरून टाकण्यात येत असलेली लोखंडी सळी अचानक रस्त्यावर कोसळली. ती रस्त्यानं जात असलेल्या विद्यार्थ्याच्या हातावर पडली. यामुळे आक्रमक झालेल्या शिंदे युवासेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन छेडलं. रशियातील एकातेरिनबर्ग येथील उरल फेडरल युनिव्हर्सिटीद्वारे आयोजित आंतरराष्ट्रीय हॅकेथॉनची दापोली तालुक्यातील आंजर्लेमधील पार्थ तोडणकर आणि त्यांची टीम विजेता ठरली आहे. नाव आडनावात बदलांच्या सर्व प्रकरणांची चौकशी करून त्याचा अहवाल करण्यात येणार आहे. गैरवापर करण्यासाठी नाव बदल केल्याचं आढळल्यास दोषींना तुरुंगात पाठवण्यात येईल. गरज असल्यास नाव बदल कायद्यात सुधारणा करू, असं प्रतिपादन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं. गोमेको आणि गोवा डेंटल कॉलेजच्या प्रवेशात ओबीसी विद्यार्थ्यांना 100 गुणांच्या रोस्टरनुसार आरक्षण लागू करण्यासाठी सरकार पुढील आठवड्यात अधिसूचना जारी करणार असल्याचं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलं. टेलिग्रामवर टास्क फ्रॉडद्वारे बनावट नोकरीचं आमिष दाखवून अमन परमार या युवकानं जोगेश्वर इथं राहणाऱ्या व्यक्तीची 6 लाख रुपयांची फसवणूक केली. संशयिताचं ठिकाण गोव्यात असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी गोव्यात पोहोचून त्याला अटक केली. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या आगामी दशावतार या चित्रपटाचा जबरदस्त टीझर नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय. Zee Studios, Ocean Films Company आणि ओशन आर्ट हाऊस निर्मित या चित्रपटाच्या टीझरनं प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण केली आहे. महाराष्ट्र जीएसटी संकलनातील योगदानात प्रथम क्रमांकाचं राज्य ठरलंय. महाराष्ट्रानं जुलैपर्यंत 30,590 कोटींचा कर गोळा केलाय. सर्वोच्च न्यायालयानं राहुल गांधींविरुद्धच्या मानहानीच्या एका खटल्याला स्थगिती दिली आहे. ही स्थगिती देताना सर्वोच्च न्यायालयानं राहुल गांधींना कडक शब्दात फटकारलं. सच्चा भारतीय असं बोलणार नाही अशा शब्दात सुनावलं.